नमस्कार, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण कुठल्याही प्रकारचं डाळ तांदूळ न भिजवता, कुठल्याही प्रकारचं डाळ तांदूळ न वाटता अगदी पटकन तयार होणारा डोसा बनवतोय. अगदी 10 मिनिटांमध्ये बनवून तयार होतो आणि तुम्ही डोसा बघू शकता खूप जाळीदार बनवून तयार होतो. बाहेरून मस्त सोनेरी रंगावरती क्रिस्पी होतो आणि आतून छान स्पॉन्जी होतो. खूप सोपी आणि साधी रेसिपी आहे, तुम्ही सुद्धा बनवून बघा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर डोसा बनवण्यासाठी इथं बघा आपण 1 कप तांदळाचं पीठ घेतलं आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. आपण जे भाकरीसाठी तांदळाचं पीठ वापरतो ना तेच पीठ घेतलं आहे इथं मी. आता त्याच्यामध्ये ना पाव कप इथं आपण दही टाकून घेतलं आहे. दही ताजंच घ्यायचं. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. थोडं थोडं पाणी टाकत सरसरीत असं बॅटर बनवून घ्यायचं आहे आपल्याला. जास्त घट्ट पण नको आणि जास्त पातळ पण नको. थोडं थोडं टाकायचं म्हणजे जास्त प्रमाणामध्ये गाठी घोटाळ्या होत नाहीत. तर इथं बघू शकता तुम्ही आपण थोडं थोडं पाणी टाकत मस्त असं बॅटर बनवून घेतोय. 1 कप तांदळाच्या पिठासाठी ना 1 कप पाणी लागतं, थोडंसं कमी जास्त 1-2 चमचे होऊ शकतं. आता इथं बघा अशा प्रकारचं पीठ पाहिजे आपल्याला, याच्यापेक्षा जास्त घट्ट ठेवू नका. आता एक फक्त 5 मिनटं झाकण ठेवून ठेवायचं आहे. 5 मिनिटानंतर त्याच्यामध्ये फक्त चिमूटभर सोडा टाकलाय बघा आपण इथं, अगदी पाव चमचाच. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. तवा चांगला गरम करून घ्यायचा आणि तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यावरती अशा प्रकारे पीठ आपण टाकून घेणार आहोत. तर लगेचच तुम्ही बघू शकता जाळी खूप सुंदर पडते. तुमच्याकडे छोटा पॅन असेल ना तर तुम्ही त्याच्यामध्ये सुद्धा पटापट बनवून घेऊ शकता. आता याच्यावरती आपण थोडासा बारीक कट केला कांदा, टोमॅटो टाकून घेणार आहोत. आवडीनुसार हिरवी मिरची टाकायची, बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठल्याही भाज्या टाकू शकता, अगदी पनीरसुद्धा किसून टाकू शकता. वरतून थोडंसं लाल तिखट टाकून घ्यायचं, थोडासा सांबार मसालासुद्धा टाकून घेतला आहे मी. आता 1 चमचा इथं साजूक तूप टाकून घ्यायचं. बटर असेल तर तुम्ही बटरसुद्धा वापरू शकता. तर बघू शकता तुम्ही डोसा मस्त क्रिस्पी जाळीदार बनवून तयार झाला आहे. अगदी कुणीही लहान मुलं असतील अगदी पटकन हा डोसा बनवून तयार करू शकता.
आता याच पिठापासून आपण एक उत्तप्पासुद्धा बनवून घेणार आहोत. त्याच्यासाठी पीठ टाकून घ्यायचं. जेवढं तुम्हाला लहान मोठं पाहिजे आहे ना त्यानुसार तुम्ही पीठ टाकू शकता. त्याच्यावरतीच बारीक कट केली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. बारीक कट केला टोमॅटो टाकायचा आहे. इथंसुद्धा तुम्ही आवडीनुसार भाज्या टाकू शकता. हिरवी मिरची टाकून घेतली आहे मी. थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. थोडंसं लाल तिखट आणि सांबार मसाला टाकून घेतला आहे मी. याच्यावर सुद्धा एक चमचा तूप सोडून घ्यायचं. खालून छान भाजून झाला ना की लगेच त्याला पलटी करून घ्यायचं आहे आपल्याला. तर खालच्या बाजूने सुद्धा आपण फक्त मिनिटभर भाजून घेणार आहोत. तर इथं बघू शकता आपण आपला उत्तप्पासुद्धा मस्त तयार झाला आहे. तुम्ही याच्यापासून काहीही बनवू शकता, डोसासुद्धा बनवू शकता किंवा उत्तप्पासुद्धा बनवू शकता. खूप मस्त होतो, नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. पटकन होणारी रेसिपी कशी वाटली ना ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा.